आमदार विलास तरे दुसरे अध्यक्ष मान्य आमदार रावचंद्रजी गावई त्याचप्रमाणे आमचे लोकप्रिय खासदार हेमंतजी सवरा हरिचंद्रजी भुए उपस्थित मंचावरतील सर्व मान्यवर सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनीनो आजचा मोर्चा हा आपण खास आपला हेतू आहे की धनगर आणि बंजारा यांच्या विरोधात आणलेला आहे परंतु त्यांना आपल्याला विरोध करणं किंवा आपण त्यांना विरोध करणं एवढ्या मोठ्या जा... त्या त्या जाती नाही मिळत आपण आदिवासी मूल निवासी आपल्या पूर्वजांच्या आशीर्वाद आणि आपल्या पाच पिढ्यांची पुण्याई म्हणून आपण आदिवासी जन्माला आलो आणि पाच पिढ्याची पुण्याई घेऊन हा आदिवासी जर जन्माला आला असेल तर गैऱ्या कोण उपट चोंब आल्याने तो सांगत असेल की आदिवासीच्या आरक्षणामधून आम्हाला वाटत द्या तर ते, ते शक्य नाही हो ना आपण होऊ देणारी नाही मित्रांनो कुठल्या एका संस्थांचं गॅझेट मिळालं गॅझेट म्हणजे एखादा कागदाचा तुकडा मिळाला आणि त्या तुकड्यावरून बंजारा समाज आणि धनगर समाज हा आरक्षणाची मागणी आदिवासी मधून करत आहे हा मूल निवासी आहे हा आदिवासी आहे हा जगाचा मालक आहे आणि ह्या जगाच्या मालकावर जर कोणी उठत असेल कोणी जर त्याचं आरक्षण मागत असेल हिरावत असेल तर त्यांनी लक्षात घ्यावं हा आदिवासी जर पेटून उठला तर तुम्हाला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो आज त्यांचे मोर्चे आंदोलने प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्र राज्यामध्ये होत आहेत आपण बघतो ऐकतो आणि त्यांनी जर दबाव या महाराष्ट्र राज्य सरकारवरती आणला आणि यदा कदाचित आरक्षण देणं बंधनकारक नाही किंवा देऊ शकत नाही घटने दिलेलं आरक्षण संविधानाने दिलेलं आपल्याला आरक्षण तेही आपल्याला कमी ते आरक्षण आपल्याला पुरेसे नाही परंतु आपण रडलो नाही लढलो नाही आहे त्या स्थितीमध्ये आपण गुन्हा नांदलो परंतु कोणाच्या आरक्षणावर हो आपण डल्ला मारायचा कधीही विचार मनात केला न, केला नाही कारण आपण स्वाभिमानी आहोत आपण जरी गरीब असलो शेतमजूर असलो शेतकरी असलो कामगार असलो तरी आपला स्वाभिमान आपली संस्कृती आपण जे जी जगत जीवन जगत आहे जगाच्या पाठीवरले एकमे जीवन हे आदिवासी संस्कृतीचं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याच्या सरकारने आरक्षण सोडा पण जरा जरी विचार करण्याचा प्रयत्न केला तर मग आपल्या भागातून जाणारे हायवे माहिती आहे तुम्हाला रेल्वे माहिती आहे तुम्हाला पाणी माहित आहे पाण्याच्या पाईपलाईन माहित आहे तुम्हाला जर विचार केला या भडव्यांच्या नादाला लागू लागून हे बंधाराचे आणि जर म्हणून सांगतो सरकारने किंवा ह्या दोन जमातीने जातीने जराही विचार करू नये आदिवासी मध्ये घुसखोरी करण्याचा आपल्याला हेच पूर्वी काय म्हणत होते आदिवासी अमुक तमुक समजून जातो मी आपल्याला काय हिनवत होते ते आदिवासी अमुक आदिवासी तमूक आदिवासी माकड अरे हा आदिवासी जर माकड अवतारे आला ना तर मुंबई सगळ्यात महाराष्ट्र पेटवायची ताकद आज आम्ही आमच्या पद्धतीने जपतोय आमची संस्कृती जपतोय आमची माणसं जपतोय आम्ही जंगल जपतोय आम्ही पाणी जपतोय आम्ही जंगल जपतोय आम्ही जमीन जपतोय आमच्यावर जर घाला घालण्याचा प्रयत्न केला मग ते सरकार असो महाराष्ट्र सरकार असतो दिल्ली सरकार असो किंवा अन्न जाती असो आम्ही जुवळणार नाही आम्ही रस्त्यावर उतरून पूर्ण महाराष्ट्र पेटवण्याची ताकद आदिवासी मध्ये आहे आम्ही मूल निवासी आम्ही मूल निवासी असल्यामुळे आमच्या कुणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करायचा नाही आमच्या संस्कृतीमध्ये ठवळाठवळ करण्याची आवश्यकता नाही वाटत मित्रांनो मी तुम्हाला एवढंच सांगेन की आपण जरी गरीब असलो फाटके तुटके असलो पण आपण निसर्ग का, निसर्गाला सांभाळून आहोत आजपर्यंत जे निसर्ग सांभाळला आहे तो आपण सांभाळलाय या जगाच्या पाठीवरती एकच संस्कृती अशी आहे ती आदिवासीची आहे तो आदिवासीच ती संस्कृती जपू शकतो हेही लक्षात घ्या आज या ठिकाणी आपण प्रमाणात जमला खूप आनंद वाटला जेव्हा जेव्हा आदिवासीवर संकट येईल जेव्हा जेव्हा आदिवासी वाईट प्रसंग येईल तेव्हा तेव्हा माझा आदिवासी साथ पेटून उठला पाहिजे अशी शपथ सगळ्यांनाच घ्यायची आहे आणि ही संपत घेऊन आपण घरी जायचं याच्या पुढे आदिवासीवरती बोर्ड दाखवणार सोडा पण नजर पण लावता कामा नाही अशी परिस्थिती निर्माण करायची आपल्या महाराष्ट्रामध्ये हा आपला आदिवासी बहुल जिल्हा आहे आज जी परिस्थिती बघितली तर कलेक्टरनी ती पंधरा ते वीस मिनिटं घेतली आम्हाला भेटलेच नाही पंधरा वीस मिनिटांनंतर कलेक्टर आल्या हा काही न्यायाला धरून नाही मिळत हा आदिवासीला अनुसरून नाही मिळत आमचा जिल्हा बहुल ऐकणार नाही कोणाचं करणार नाही पण आमचा बहुल आदिवासी जिल्हा असल्या कारणाने आदिवासीला मान इथे मिळाला पाहिजे आता <laughs> आज आपल्या ले जिल्ह्यामध्ये हजार प्रकल्प येत आहेत विनाशकारी प्रकल्प येत आहेत काही ठिकाणी आपण त्यांना मंजुरी दिलेली आहे बाबा जाऊ दे लोकांचे जर कल्याण होत असेल तर हा प्रकल्प बसवण्यासाठी आमची हरकत नाही पण आपला जर होत असेल तर त्या प्रकल्पाला आपण जरूर विरोध केला पाहिजे संख्येने जमा पाहिजे आणि ह्या ठिकाणी जमा झालं पाहिजे अशी आज प्रत्येकाने शपथ घेतली पाहिजे आणि आदिवासीच नाव पालघर जिल्ह्यामध्ये मोठं केलं पाहिजे कुठलाही आदिवासी ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी आला कुठल्याही अधिकाऱ्याला भेटला अधिकाऱ्याने त्याला भेट नाकारली तर याच्या पुढे ते अधिकाऱ्याचे खैर राहणार नाही हे तुम्हाला मी आवर्जून सांगतो मित्रांनो बरेचसे वक्ते बोलणं बाकी आहे मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो आणि आपण एवढ्या लांबून आलात उन्हात आलात आपल्या आरक्षणासाठी आलात आपल्या हक्कासाठी आलात आपल्या न्यायासाठी आलात त्याबद्दल तो आपले सर्वांचे आभार मानतो माझे मनोगत संपवतो जय आदिवासी जय जवान धन्यवाद दादा खूप छान त्याच्यापुढे